नमस्कार मित्रांनो, आशू रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चवळीच्या दाण्यापासून भाजी बनवणार आहे. चटपटीत और झणझणीत अशी भाजी बनवायची आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ह्या चवळ्या रात्रभर भिजू घातलेल्या आहे. हे चवळे आता भिजलेले आहे. त्यासाठी मी एक मोठा बटाटो पण घेतलेला आहे. आता आपण कुकरमध्ये पाणी घालून चवळी आणि बटाटो शिजून घेऊया. इथे मी चवळ्या कुकरमध्ये घेतलेले आहे आणि एक बटाटो घेतलेला आहे. इथे 3 ते 4 शिट्टी काढून घ्यायची आहे. आता आपण भाजीसाठी लागणारा मसाला बघणार आहोत. इथे मी धने घेतलेले आहे, खोबरं, एक टमाटो, लसण, अद्रक, खसखस आणि कोथिंबीर. इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे. सर्व मी हे भाजून घेतलेलं आहे. खमंग अशा प्रकारे मी सर्व भाजून घेतलेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. अशा प्रकारे ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. इथे चवळ्या आणि बटाटा आपला शिजलेला आहे. अशा प्रकारे हे शिजून घ्यायचं आहे, एकदम मऊसर. आता आपण एक कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालून घेणार आहे. तेल आपलं आता गरम झालेलं आहे. 1 चमचा मी मोहरी घालत आहे आणि 1 चम्मच मी जिरा पण घालून घेणार आहे. जिरा आणि मोहरी छानपैकी तडतडत आहे. त्यामध्ये आपण ओल्या लसणाची पात घालत आणि कढीपत्ता घेणार आहोत. त्यानंतर केलेली पेस्ट आपली कढाईमध्ये घालणार आहे आणि छानपैकी मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे हे मिक्स झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये मसाले घालून घेऊया. इथे मी कांदा मसाला, लाल मिरची पावडर, हळद आणि धनिया पावडर घेतलेली आहे. ते छानपैकी आता मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे हे गोल्डन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे तेल सुटलेला मसाला आपण बघू शकता. आता आपण त्यामध्ये मसाल्याचं पाणी घालून घेणार आहे.
मसाल्याचं पाणी घातल्यानंतर आपण त्यामध्ये चवळी आणि बटाटो सुद्धा टाकून घेणार आहे. चवळी आणि बटाटो टाकून घेतल्यानंतर छान एक जीव करून घेणार आहे. छान असं एक जीव झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेणार आहे. इथे मी एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि छान एक जीव करून घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचा मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण बघू शकता आपल्या भाजीला छान असा कलर आलेला आहे. त्यामध्ये आपण आता कोथिंबीर घालून घेणार आहे. आता आपण बघू शकता आपली भाजी इथे तयार झालेली आहे. आपण घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली ते.